नमस्कार, मी doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar hospital, Pauni, district Bhandara. आज आपण परत एका आरोग्याच्या समस्येवर चर्चा करणार आहोत आणि ते म्हणजे हर्पिस झोस्टर. तर हर्पिस झोस्टर, ज्याला आपण मराठीमध्ये पुष्कळ पेशंट सांगतात की नागिन झाला आहे मला म्हणून, किंवा पुष्कळ जणांना म्हणजे निदानही त्याचं होत नाही की हे आजार नेमका नागिनच आहे की दुसरं काही आहे. तर हर्पिस झोस्टर हा एक व्हायरल इन्फेक्शन आहे. अनेक पेशंट आमच्याकडे येतात ज्यांना खूप जास्त झालेलं असतं ते, कारण त्याचं डायग्नोसिस जे आहे, निदान जे आहे, हे लवकर लागत नाही, लक्षात येत नाही की हे हर्पीजच आहे म्हणून. त्याच्यामुळं काय होतं की हे केस कॉम्प्लिकेटेड होऊन जातं आणि जेव्हा खूप जास्त वाढून जाते तेव्हा पेशंट आमच्याकडे येतात. तर हर्पीज झोस्टर हा एक व्हायरल इन्फेक्शन आहे आणि हा कुठल्याही एजमध्ये कोणालाही केव्हाही होऊ शकते. परंतु ज्याची स्पेशली इम्युनिटी कमी आहे, ज्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी आहे किंवा जे पेशंट काहीतरी मेडिसिन्स कंटिन्यू घेत आहेत. अनेक आमच्याकडे पेशंट येतात, कोणी दम्यासाठी, कोणी वातासाठी किंवा कोणी डायबेटिक पेशंट आहे किंवा जे क्रॉनिक डिसीजेस आहे किंवा एस एल ई आहे, ॲटोइम्युन डिसीज आहे, ज्याच्यामध्ये पेशंटला कंटिन्यू मेडिसिन घ्यावं लागतं किंवा खूप जास्त औषधी वर्षानुवर्षे ते खात आहे. कोणी स्टिरॉईडच्या मेडिसिन्स खूप सारे एकसारखं घेत असतील, मग ते आर्थरायटिससाठी, वातासाठी असू शकते किंवा तुमच्या अस्थमासाठी सुद्धा असू शकते. तर त्याच्यामुळे काय होतं की तुमची इम्युनिटीही कमी होत जाते, सप्रेस होत जाते. आणि स्पेशली हा जो व्हायरल इन्फेक्शन आहे हर्पीजचा, नागिनचा, हे ज्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी असते त्यांनाच जास्त प्रमाणात हा होण्याचे चान्सेस असतात. आणि ज्यांची इम्युनिटी चांगली आहे, जर त्यांना झालं हर्पीस तर ते लवकर कव्हर करून घेते त्यांची बॉडी, जास्त त्यांना त्रास होत नाही. पण ज्यांची इम्युनिटी कमी आहे, खूप साऱ्या मेडिसिन ऑलरेडी ते घेत असतील कुठल्या आजारासाठी, तर त्यांना जर हर्पीस झालं तर त्याच्यामध्ये खूप भयानक सिव्हिअर त्रास होतो. तर हा एक व्हायरल इन्फेक्शन आहे आणि याच्यात आपल्याला लक्षणं काय बघायला मिळतात, तर बघा अनेक वेळा पेशंट आमच्याकडे येतात तर ते त्यांना निदान लवकर होत नाही. तर जेव्हा सुरुवातीला बघा तिथे काय असतं की जिथे त्यांना ज्या भागाचा तो होतो व्हायरस, जिथूनही त्याला इन्फेक्शन होतं, त्याची जी चाल आहे बघा ही आपल्या स्पाईनकडे असते. मग आपल्या मानेपासून तर कमरेपर्यंतचे आपलं जे वर्टेब्रा आहे त्याच्याकडे चाल, म्हणजे एखाद्या पेशंटला मांडीचा जरी झाला असेल तर त्याची चाल चालत चालत तो मागच्या साईडने इकडेच मागच्या साईडला जाईल. कोणाचा पोटाच्या भागाकडे झाला तर पोटाकडून सुद्धा ते मागच्या साईडला मणक्यांकडेच जाणार. काही पेशंट येतात ज्यांना हाताला होतं तर हाताचं ग्रोथ होऊन होऊन इथे काखेमध्ये वगैरे पण त्यांना फोडे येतात आणि मग मानेकडे जातं. काही पेशंटला हर्पीज ऑप्थॅल्मिकस म्हणतो आपण, का डोळ्याचं होतं, मग डोळ्यापासून इथून हा भाग पूर्ण सुजून हे फोडे फोडे येतात आणि इकडे मानेपर्यंत जातात. कोणाला अर्ध्या साईडचा म्हणजे गाल वगैरे आतमध्ये तोंडाचं ओरलपासून हा पूर्ण एक भाग होतो. म्हणजे कुठेही त्यांच्या चेस्टला जरी झालं तरी त्याची चाल ही तुम्हाला बॅककडेच बघायला मिळणार. म्हणजे हा असा व्हायरस आहे की जो तुमच्या नर्वला डॅमेज करते. म्हणजे आपली जी मज्जातंतू असतात किंवा नर्व ज्या असतात आपल्या बॉडीमधल्या, या त्या नर्वला डॅमेज करण्याचं काम या व्हायरसचं असते. तर सगळ्यात पहिले जे लक्षण सिम्पटम दिसतं तर तिथे हलकेसे पानेरी फोडे येतात. समजा आपल्या शरीरावर एकदम गरम गरम तेल सांडलं किंवा गरम एकदम पाणी सांडलं तर कसे पानेरी फोडे येतात, सेम त्याच पद्धतीचे पानेरी फोडे तिथे येतात आणि त्याची चाल अशी नागिनसारखं ते असं चाल त्याची असते मणक्यांकडे, म्हणून त्याला आपण मराठीत नागिन म्हणतो.
तर ते जिथे येतात, ज्या जागी येतात तिथे खूप जास्त दुखणं असते, खूप जास्त सिव्हिअर पेन असतो. पहिले सात दिवस हा चढता असतो आणि सात दिवस उतरता, असं चौदा दिवसाचा त्याचा टाईम पिरियड असतो. तर त्याच्यामध्ये खूप जास्त पेन, तिथे दुखणं, अकडण, म्हणजे काही काही पेशंटमध्ये इतकं सिव्हिअर बर्निंग असते, एवढं सिव्हिअर तिथे आग असते की त्यांना म्हणजे स्वतःचा अंगावरचा कपडासुद्धा सहन होत नाही. काही असे पेशंट आहे की त्यांना एकदम म्हणजे इतकं बर्निंग असते का कूलरसमोर बसावं लागतं किंवा कंटिन्यू फॅनची हवा घेत राहावं लागते किंवा फुंक मारत राहावं लागतं. म्हणजे अतिशय वेदना, रात्रभर झोप लागत नाही पेशंटला, खूप तडप असते त्या पेशंटमध्ये, इतकं सिव्हिअर बर्निंग तिथे असते. जर तुम्ही पहिल्यांदा सुरुवातीच्या स्टेजमध्ये जर तुम्ही होमिओपॅथीचं मेडिसिन जर घेतलं ना तर नक्कीच तुम्हाला ही जी आग वगैरे जे आहे, जे दुखणं आहे, हे लवकरात लवकर आराम होतं. कारण आता काल माझ्याकडे एक पेशंट आले होते नागपूरचे, ज्यांना दीड वर्षाआधी हर्पीस झालं होतं. तर याच्यामध्ये काय असतं की तुमचे जे फोडे जे आहे ते पूर्ण आराम जरी झाले, ती जागा पूर्ण प्लेन येणार, बिलकुल असं वाटेल की आता इथे काहीच नाही, तरी त्याच्यानंतरही ज्या ज्या भागामध्ये ते होऊन गेलं त्या त्या भागामध्ये तुरतुरल्यासारखं वाटणं, तिथे आग होणं, तिथे अकडण असणं आणि खूप सिव्हिअर तिथे पेन असतो. म्हणजे दीड दीड दोन दोन वर्षापर्यंतसुद्धा तिथे तुरतुरल्यासारखं, खाजवल्यासारखं वाटणं. आता काल जे पेशंट होते त्यांना हर्पीज ऑप्थॅल्मिकच झालं होतं डोळ्याचं, त्यांना पूर्ण इथून इकडे, तर एवढ्या भागामध्ये त्यांना असं बधीर झाल्यासारखं वाटते, खूप जास्त आग त्या पेशंटला होती. काकाजींचं एज होतं जवळपास फिफ्टी एट फिफ्टी नाईन. तर त्यांना तिथे खूप खाजवत होता आतमधून आणि बाहेरून जर बघितलं तर तिथे ना दाणे ना पुरळ ना काही चट्टे नाही, काहीच नाही. तर त्याला पोस्ट हर्पेटिक न्यूरॅल्जिया म्हणतात. जर तुम्ही तुम्हाला हर्पीज जर झालं आणि तुम्ही लगेच होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेतलं तर तुम्हाला हा जो होणारा त्रास आहे भविष्यातला हा अजिबात होत नाही. इतकं चांगलं मेडिसिन हर्पीजसाठी होमिओपॅथीमध्ये आहे आणि होमिओपॅथीच्या ट्रीटमेंटनी हा आजार समूळ नष्ट होतो. स्पेशली जेव्हा चेंज वेदर वेदर जे चेंज होतं ना, म्हणजे स्पेशली याचा जो म्हणजे पेशंट मॅक्झिमम जे आहे आम्हाला, तर हे डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबर ते मार्च एप्रिलपर्यंत, मार्चपर्यंत मोस्टली हे पेशंट जास्त बघायला मिळतात. कारण या मंथ्समध्ये हे जे व्हायरस आहे जास्त ॲक्टिव्ह होतात आणि इन्फेक्शन लवकर फैलते हे. म्हणून जर हर्पीजचा त्रास असेल, नागिन कोणाला झाली असेल, लवकरात लवकर तुम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट घ्या. पुष्कळ वेळा डॉक्टरकडे पेशंट जातात आणि सांगतात की हे पाणी फोडे आल्या म्हणून डॉक्टरकडे जातात, तर पुष्कळ वेळा डॉक्टरांना ते डायग्नोसिस होत नाही. कोणी कातींचं झालं म्हणून त्याला डायग्नोस करतं, कोणी काही किडा चावला म्हणून डायग्नोस करतं, कोणी काही पालीनी सू केली म्हणून डायग्नोस करतं, परंतु त्याचं परफेक्ट निदान होणं जरुरी आहे. मग कसं आहे, पेशंटला लवकर निदान न झाल्यामुळे मग इकडे तिकडे औषध घेऊन टाईमपास होऊन जातो, आठ पंधरा दिवस पेशंटचे चालले जातात आणि मग तिथे इन्फेक्शन खूप सिव्हिअर होऊन जाते. आता थोड्या वेळाआधी एक फोन मला नागपूरवरून आला होता पेशंटचा, लेडीज आहेत, त्यांना त्यांनी आता फोटो पाठवला आहे मला, त्यांना पूर्ण गड्डे पडले अक्षरशः, म्हणजे जखमा इतक्या सिव्हिअर होत्या, म्हणजे लवकर त्याचं डायग्नोसिस न झाल्यामुळं जखमा त्या डीप होऊन गेल्या आणि डीप झाल्यामुळं काय झालं की आता त्या त्वचेवर गड्डे पडले आहेत. म्हणजे ते बघायला म्हणजे तिथे त्रास तर त्यांना आहेच, पण तिथे असे गड्डे गड्डे पडले आहे, म्हणजे तिथं ते इरप्शन्स त्यांना ॲज it is ते आहेतच तसे, परंतु ती जागा प्लेन नाही आली आहे, पण तिथे त्रास पण त्यांना आहे. तर असे एक एक दीड दीड वर्षांपर्यंत याचा त्रास खूप सिव्हिअर होतो. म्हणून तुम्ही सुरुवातीला स्टार्टिंगलाच जर योग्य ट्रीटमेंट बरोबर त्याचं घेतलं तर नक्कीच तुम्हाला पोस्ट हर्पेटिक न्यूरल्जियाचाही त्रास होणार नाही, तिथे व्रण पण पडणार नाही आणि समूळ ते नष्ट होऊन जाईल. Thank you, धन्यवाद.